माझ्या नेतृत्वाखाली संस्था चालायला लागल्यापासून बाबराव, आता येताना मेडकच्या तिथला पंप बघा, जाता येता दिसतोय, तो कुणाचा आहे? खरेदी विक्री संघाचा आहे. दुसरा पंप आमच्या एम I D सीमध्ये खरेदी विक्री संघाचा, त्यांना सी एन जी गॅस नव्हता, दिला की नाही? सी एन जी गॅस तर दोघांना दिला. माझी मार्केट कमिटी टिकली पाहिजे. मार्केट कमिटीचे तर किती पंप काढले, तिकडं सुप्याला काढला, तिकडं मेडदला काढला, तिकडं उंडवडीला काढला. मला सहकार टिकवायचा नसतं तर मी पंप काढले असते का? काही का होईना माझी गोरगरिबांची मुलं लागली ना तिथे कामाला. पंपावर मुलं लागणं हे मला कमी पडायचं आहे. अरे पंपावरच पेट्रोल सोडून धीरूभाई अंबानी कोट्याधीश झाला, म्हणजे ते पण काही कमी पडायचं नाही. कुठलंही काम करणं कमी पडायचं वाटून घेऊ नका, पडेल ते काम करण्याची आपली तयारी असली पाहिजे.